या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोपरायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ विजयम होम डेकोर घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त एस या सजावट शोरूम मध्येच युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती, मुक्ती मिळवा कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो जुना दंगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्ही सी पीव्ही सीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार पुणे मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर ऑफिस शोरूम मेडिकल मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत आपणही आपला डिझाईन करा व काम मात्र आमच्यावर सोपवा किचन ट्रॉली वॉर्डो बेड होम टेम्पल सोफा सेट वॉल पॅनलिंग टीव्ही कॅबिनेट चा विविध व्हरायटी करून मिळेल पर्यावरण बचाव पेड बचाव क्वालिटी मटेरियल अँड मल्टिपल डिझाईन होलसेल दरात विजय प्रोपरायटर व्ही मनथेन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस सव्वीस ऑब्लिक बत्तीस विनकर वसाहत हाउसिंग सोसायटी एम आय डी सी सोलापूर शाखा दोन हिरामोती ट्रॉवर जवळ प्रगती चौक विडी सोलापूर मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास